रायगड सम्राट अल्पावधिक लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे रायगड सम्राट राजकीय सामाजिक शैक्षणिक शेती विषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूज ला सबस्क्राईब करा मी खानेश्वर शहराचा रिपब्लिक पार्टी पुण्याचा शहराध्यक्ष दिनेश जाधव शेर येत्या सहा तारखेला गोरगरिबांचे व तीन दुबळेचे नेते माननीय केंद्रीय ने, मंत्री रामदास जाकडे साहेब हे आपल्या पनवेल नगरीमध्ये येत आहेत तरी त्यांचं रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पनवेल शहर व शहरच्या वतीने मी खान्देश्वर शहर स्वागत करत आहे रामदास जागवसाहेब हे पनवेल तालुक्यातील पक्ष बांधणी व कार्यकर्च्या भेटीपेठे घेणार आहेत पक्षाला स्फूर्ती व का पाडण्याची तेजी कशी येईल त्यासाठी सर्व कार्यकर्ते एकत्र करून त्यांचे मनोगत ऐकून घेणार आहेत व आपल्याला पुढच्या कालखंडामध्ये येत्या इलेक्शनला कशा पद्धतीत फायदा होईल आपल्या पक्षाला याच अ सा, विश्लेषण साहेब सर्व कार्यकर्ते सांगणार आहे